युनानी नैसर्गिक औषधोपचार ही एक प्राचीन वैद्यकीय पद्धत आहे, जी हजारो वर्षांपासून भारतात आणि मध्य पूर्वात वापरली जाते. ह्या पद्धतीचे मूळ ग्रीक आणि अरबी तत्त्वज्ञानावर आधारित असून शरीर व मन यांच्यातील संतुलन साधून आरोग्य सुधारण्यावर भर दिला जातो. Unani Chikitsa पद्धतीनुसार प्रत्येक माणसाचा मिजाज, टेम्परमेंट चार प्रकारांमध्ये विभागला जातो. बल्द, सक्त रक्त, शुद्ध, शीतल, फुफ्फुसाशी संबंधित, सफरा, गरम, पचनाशी संबंधित आणि सौदा, कोरडे, मानसिक व शारीरिक स्थैर्याशी संबंधित. एखाद्या व्यक्तीच्या मिजाजाचा सखोल अभ्यास करून त्याच्या प्रकृती व आजाराचे मूळ कारण शोधले जाते. उपचार प्रक्रियेची सुरुवात रुग्णाच्या संपूर्ण तपासणीने होते, जिथे डॉक्टर नाडी परीक्षण, त्वचेचे स्वरूप, रंग, डोळ्यांची स्थिती, शारीरिक वैशिष्ट्ये आणि मानसिक अवस्था पाहून रुग्णाच्या मिजाजाचा अंदाज घेतात. नंतर त्यानुसार रुग्णाची समस्या विश्लेषित केली जाते व योग्य उपचार योजना ठरवली जाते. ह्या उपचारात मुख्यतः नैसर्गिक घटकांचा वापर केला जातो. यामध्ये विविध वनस्पती औषधे, खनिज पदार्थ, औषधीय तेलं, हर्बल अर्क आणि नैसर्गिक पदार्थांचा समावेश असतो. उदाहरणार्थ, पचनसंबंधी समस्या असलेल्या रुग्णाला गरम तासीरची औषधे दिली जातात, ज्यामुळे पाचनशक्ती सुधारते. थंड तासीरचे दोष असलेल्या रुग्णाला गरम तासीर असलेली वनस्पती औषधे व तेल वापरण्याचा सल्ला दिला जातो. औषधे विविध प्रकारे दिली जातात. मुखवाटे, मौखिक, पाण्यात मिसळून, चूर्ण स्वरूपात, तेल स्वरूपात किंवा वाफ चिकित्सा स्वरूपात.